यस, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष खणखणीत स्वागत आहे. इयत्ता दहावी गणित भाग 2 वर चर्चा करतोय. परीक्षेला नेहमी येणारे प्रश्न आणि त्यामधला एक सगळ्यात महत्वाचा गुणधर्म आज आपण बघणार आहोत. दुसरं प्रकरण आहे ज्याचं नाव आहे पायथागोरसचं प्रमेय. या प्रकरणातला एक महत्वाचा गुणधर्म, महत्वाची कन्सेप्ट म्हणजे 30 60 90 चे प्रमेय. या संकल्पनेवर आधारित 100% बोर्डाच्या परीक्षेला बऱ्याचदा प्रश्न विचारला जातो, त्यामुळे ही संकल्पना समजून घेऊयात. तर जाऊयात मित्रांनो पुढे. सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे या सिरीजमध्ये, ज्या सिरीजमध्ये आपण बघतोय बोर्डाच्या परीक्षेला येणारे किंवा बोर्डाच्या परीक्षेला नेहमीच येणारे, बोर्डाच्या परीक्षेच्या अनुषंगाने महत्वाचे असणारे इम्पॉर्टंट प्रश्न. आणि या सिरीज मधला हा एक 10वा प्रश्न आहे. ज्या विद्यार्थ्यांचं गणित कच्चं आहे त्यांनी नक्कीच ही सिरीज बघा, गणितामध्ये चांगले मार्क मिळतील. तर आज आपण ही संकल्पना समजून घेऊया, 30 60 90 चे प्रमेय. तर बघा मित्रांनो, एखादा काटकोन त्रिकोण तुमच्याकडे असेल. आता हा काटकोन त्रिकोण आपण घेण्यापेक्षा समजा हा काटकोन आहे इथे, आणि इथे तुमच्याकडे समजा हा 60 अंश मापाचा कोन आहे आणि हा 30 अंश मापाचा कोन आहे. हा कोन आहे समजा ए, याला बी म्हणू आणि याला सी म्हणू. ही सगळी नावं विसरून जा. ओके, आता काटकोन त्रिकोणामध्ये जर तुम्ही बघितलं, एका त्रिकोणाचे कोन 30 अंश, 60 अंश, 90 अंश असेल तर डोक्यामध्ये एक गोष्ट फिट करायची, 30 कोणासमोरची बाजू 1/2 गुणिले कर्ण आणि 60 अंश कोणासमोरची बाजू म्हणजे वर्गमुळात 3/2 गुणिले कर्ण. मित्रांनो एवढंच डोक्यात ठेवायचंय की 30 कोणासमोरची बाजू आहे ती असते कर्णाच्या निम्मी आणि 60 कोणासमोरची बाजू कर्णाच्या वर्गमुळात 3/2 पट असते. उदाहरणार्थ बघा, 30 कोणासमोरची ही बाजू, आता इथं कर्ण कोण आहे, या कर्ण समजा एसी हा कर्ण आहे, 90 कोणासमोरची बाजू, हा बी 90 कोण आहे, 90 कोणासमोरच्या बाजूला म्हणतात कर्ण. कर्ण ही काटकोन त्रिकोणाची सगळ्यात मोठी बाजू असते. तर आता या ठिकाणी एसी काय आहे बाबा, कर्ण आहे. तर 30 कोणासमोरची बाजू जी एबी आहे, कोण आहे एबी, 30 कोणासमोरची बाजू एबी, ओके, आणि मंचुरियन मध्ये असतं कोबी. तर ही जी आहे आपल्याकडे एबी ती 1/2 पट असते कोणाच्या, कर्णाच्या. भाऊ कर्ण कोण आहे इथं एसी, म्हणजे 1/2 एसी, 30 कोणासमोरची बाजू. त्याच्यानंतर 60 कोणासमोर, हा 60 मापाचा कोण आहे, त्याच्या समोर कोण आहे बीसी. 60 कोणासमोरची जी बाजू असते ती कर्णाच्या वर्गमुळात 3/2 पट असते, वर्गमुळात 3/2 गुणिले कर्ण, कर्ण कोण आहे एसी. मित्रांनो साधी सोपी कन्सेप्ट आहे, साधा सोपा महत्वाचा मुद्दा आहे की काटकोन त्रिकोणामध्ये जर एखाद्या त्रिकोणाचे कोन 30 अंश, 60 अंश, 90 अंश मापाचे असतील तर त्या काटकोन त्रिकोणामध्ये 30 कोणासमोरची बाजू कर्णाच्या निम्मी असते आणि 60 कोणासमोरची बाजू कर्णाच्या वर्गमुळात 3/2 पट असते. ही संकल्पना समजून घेतल्यानंतर आपण काही गणितांकडे आता वळूयात. गणित बघणं खूप महत्वाचं आहे. बघा, आता या गणितामध्ये जर तुम्ही बघितलं तर या गणितामध्ये काय बाबा बघा, त्रिकोण PSR मध्ये तुम्ही त्रिकोण PSR चा जर विचार केला, त्रिकोण PSR मध्ये बघा, या PSR मध्ये आपल्याला काय दिलंय, कोन P चं माप 30 अंश, कोन S चं माप 60 अंश, बघा 90 अंश, कोन P बरोबर 30 अंश बरोबर, कोन S बरोबर किती 90 अंश. मग याचा अर्थ हा कोन R किती मापाचा असणार आहे, 60 मापाचा असणार आहे. एक 30 आहे, दुसरा 90 आहे, तर तिसरा 60च असणार. म्हणून आपण म्हणू शकतो कोन R चं माप जे आहे ते 60 अंश असणार आहे. म्हणून कुठलं प्रमेय, म्हणून 30 अंश 60 अंश 90 अंशच्या प्रमेयानुसार, या प्रमेयानुसार 30 कोणासमोरची बाजू कर्णाच्या निम्मी, 60 कोणासमोरची बाजू कर्णाच्या वर्गमुळात 3/2. पण भाऊ इथं कर्ण दिलाय का? कर्ण म्हणजे PR, PRच दिला नाही भाई. करे तो क्या करे, बोले तो क्या बोले, टेंशन नहीं बोले लेने का, जब तक ये महेंद्र सर तब तक तू ना डर. कर्ण दिला नाही, मग काय दिलंय ते बघा ना बाबा. जो दिला नाही त्याच्याकडनं नका बघू, काय दिलंय ते बघा. इथं जर का तुम्ही नीट बघितलं तर इथं आपल्याला काय दिलेलं आहे, तर इथं आपल्याला दिलेलं आहे SR, SR दिलेला आहे. आणि ही जी SR आहे ती किती अंश कोणासमोरची बाजू आहे, 30 अंश कोणासमोरची बाजू आहे भाऊ, 30 अंश कोणासमोरची बाजू आहे. तर या 30 अंश कोणासमोरच्या बाजूचा उपयोग करा आणि त्याच्यावरून कर्ण काढा. मग सूत्र लिहा, 30 कोणासमोरची बाजू जे SR बरोबर 1/2 गुणिले कर्ण, कर्ण कोण आहे PR, PR म्हणजेच RP, 30 कोणासमोरची बाजू. इथं वाटलंच तर कंसात लिहा 30 अंश कोणासमोरील बाजू, कोणासमोरील बाजू, 30 अंश कोणासमोरील बाजू कर्णाच्या निम्मी असते. बघा आता मला सांगा इथं कर्ण काय दिलाय का? नाही दिलाय. SR दिलाय 6, SR च्या जागेवर 6, 1/2 गुणिले कर्ण आपल्याला माहिती नाही RP, 2 भागिले इकडे आले गुणिले 6 गुणिले 2 बरोबर RP. मग आपल्याकडे RP किती झालं, 6 दुने 12, RP बरोबर 12 झालं. आता काय करायचंय, RP झालं, RP 12, कर्ण आला 12. आता SP काढायचंय. SP किती अंश कोणासमोरची बाजू आहे, SP 60 अंश कोणासमोरची बाजू आहे. आणि 60 अंश कोणासमोरची बाजू किती पट असते, वर्गमुळात 3/2 पट असते. मग इथं लिहायचं 60 अंश कोणासमोरची बाजू SP म्हणा किंवा PS म्हणा बरोबर वर्गमुळात 3/2 गुणिले RP. इथं लिहा कंसात 60 अंश कोणासमोरील बाजू, कोणासमोरील बाजू, 60 अंश कोणासमोरील बाजू. होय राजू, ही आहे 60 अंश कोणासमोरची बाजू. मग इथं करणी चिन्ह 3/2 गुणिले RP किती दिलंय, 12 दिलंय. RP 12 काढलंय, मग इथं लिहा 12. मग बघा बे के बे, बे सक 12 किती आलं, 6 वर्गमुळात 3.
6 वर्गमुळात 3. PS बरोबर किती? 6 वर्गमुळात 3. तर अशा प्रकारे या संकल्पनेवर आधारित प्रश्न विचारला जातो. आपण अजून एक प्रश्न बघणार आहोत, इम्पॉर्टंट, थोडासा वेगळा, याच्या व्यत्यासावर आधारित असतो. तर तो प्रश्न सुद्धा खूप महत्वाचा आहे. पण तो बघण्याच्या अगोदर एक महत्वाची गोष्ट मी तुम्हाला नेहमी सांगतोय, प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतोय, ज्या विद्यार्थ्यांना गणित विषय अवघड जातोय, गणित भाग 1 2, त्यांनी काळजी करायची नाहीये, कारण आपण गणित भाग 1 आणि 2च्या तुमच्या चांगल्या तयारीसाठी आपलं एक ऍप तयार केलंय. त्या ऍपचं नाव आहे Creative Math Marathi. आणि या ऍपवर आपण काय केलंय, गणित भाग 1 आणि 2च्या सगळ्या महत्वाच्या सगळ्याच प्रकरणावरती 3 ते 4 व्हिडिओज बनवल्यात. या व्हिडिओमध्ये काय आहे, तर या व्हिडिओमध्ये आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला आलेल्या सगळ्या इम्पॉर्टंट प्रश्नांवर चर्चा केलेली आहे. आणि आठवड्यातून 3 दिवस या ऍपवरती या कोर्समध्ये मी लाईव्ह येत असतो आणि खूप इम्पॉर्टंट प्रश्नांवरती चर्चा होते त्याच्यामध्ये. ओके, तर मित्रांनो हा कोर्स जो आहे तो तुम्ही परचेस करा Creative Math Marathi या आपल्या ऍपवरती. कोर्स जर तुम्ही परचेस केला तर तुमची तयारी सहामाहीची सुद्धा चांगली होईल. या कोर्समधल्या व्हिडिओचा उपयोग तुम्हाला पूर्व परीक्षेमध्ये सुद्धा होईल आणि बोर्डाच्या परीक्षेमध्ये सुद्धा. पण किती रुपयामध्ये? फक्त 49 रुपये प्रति महिना. म्हणजे प्रत्येक महिन्याला फक्त 49 रुपये भरले तर तुमची गणिताची संपूर्ण तयारी होऊन जाईल. ठीक आहे, तर कोर्स तुम्ही परचेस करा. Creative Math Marathi ॲप तुम्हाला प्ले स्टोअरवर मिळेल किंवा व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंकवर क्लिक करून सुद्धा मिळेल. तर आता हा प्रश्न बघा, हा जुलै 2019 ला विचारला गेलेला थोडासा वेगळा प्रश्न आहे. तर याच्यामध्ये काय दिलंय, काटकोन त्रिकोण PQR मध्ये. आता हा समजा मी एक PQR काटकोन त्रिकोण जर बघितला, इथं आहे P, इथं आहे Q आणि इथं आहे R. याच्यामध्ये समजा आपल्याकडे PR बरोबर मला दिले 12 आणि PQ दिले आपल्याला 6, बरं का. तर कोण P चं माप विचारलंय, बाबा P चं माप किती असेल. आता हा जो कोणाचं माप विचारलं बाबा कसं काढायचं सर, या कोणाचं माप. आता काटकोन त्रिकोणामध्ये तुम्ही जर का विचार केला, एक गोष्ट लक्षात घ्या बरं का, काटकोन त्रिकोण PQR मध्ये लक्षात घ्या, काटकोन त्रिकोण PQR मध्ये बघ बरोबर, कर्ण PR किती आहे, कर्ण PR, कर्ण आहे ना, कर्ण PR जर तुम्ही बघितलं तर तो तुम्हाला दिलाय 12, 12 दिलाय. आणि बाजू PQ किती, 6 आहे, बाजू PQ बरोबर 6, बाजू PQ बरोबर 6. दोघांमध्ये काय रिलेशन दिसतंय तुम्हाला? ही जी बाजू PQ आहे ती ह्या 12च्या निम्मी आहे, कर्णाच्या निम्मी आहे. तुम्ही लक्षात घ्या, इथं तुम्हाला दिसतंय म्हणून बाजू PQ जी आहे ती काय असते तुम्हाला निम्मी दिसते कोणाच्या, PR च्या, बरोबर ना. ही जी PQ जी आहे ती PR च्या निम्मी दिसते, 6 जे आहे ते 12च्या निम्मे आहेत, म्हणजे याचा अर्थ PQ PR च्या निम्मे. हे केव्हा असतं, PQ PR ची निम्मी केव्हा असतं, काटकोन त्रिकोणामध्ये ज्यावेळेस 30 60 90 प्रमेय असतं तेव्हा. म्हणजे कर्णाच्या निम्मी बाजू कोणती बाजू कर्णाच्या निम्मी असते तर 30 कोणासमोरची बाजू. म्हणून आपण म्हणू शकतो की PR या बाजू समोरील कोन, बाजू समोरील कोन, समोरील कोन कोन किती मापाचा असेल? 30 अंश असेल, 30 अंश मापाचा असेल. ओके, मग आता PR च्या समोर कुठला सॉरी PR नाही, PQ म्हणून याचा अर्थ काय, PQ जी बाजू आहे, PQ जी बाजू आहे ती PR च्या निम्मी आपल्याकडं, PQ बाजू PR च्या निम्मी आहे. हे केव्हा असतं? 30 60 90च्या प्रमेयामध्ये. म्हणजे याचा अर्थ PQ जी आहे ती या बाजू समोरचा कोन जो आहे तो 30 मापाचा असणार आहे. मग PQ जी बाजू आहे तिच्या समोरचा कोन R, म्हणजे R जो कोन आहे 30 मापाचा आहे, म्हणजे कोन R बरोबर 30 अंश मापाचा. पण आपल्याला कोन P चं माप सांगितलंय, R 30 आहे, Q 90 आहे, कोन Q बरोबर 90 मापाचा असेल तर मग आपल्याकडं कोन P किती असणार आहे? एक 30 आहे, एक 90 आहे, तर P जो आहे तो तुमचा 60 अंश मापाचा असणार आहे. म्हणून कोन P चं माप झालं 60 अंश. तर अशा प्रकारचा सुद्धा एखादा प्रश्न आपल्याला विचारला जाऊ शकतो. हा एका वर्षी विचारला गेला होता, परंतु प्रत्येक प्रश्नाची तयारी आपली चांगली झाली पाहिजे म्हणून आपण हा प्रश्न घेतला. ठीक आहे, तर बघा मित्रांनो, आजच्या या चर्चेमध्ये इथेच थांबूयात. नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल आपल्या युट्यूब चॅनलवर तुम्ही अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला एक बेलचं बटन आहे ते सुद्धा दाबा, जेणेकरून आम्ही अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. बाय मित्रांनो, धन्यवाद सर्वांना.